श्री स्वामी समर्थ. पुन्हा एक आपण संक्रांती स्पेशल रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे तिळगुळाची. आता हे जे तिळगुळ आहेत ते पाकातले आहेत, तरीसुद्धा अजिबाती लाडू आहे तो कडक झालेला नाही आहे. मस्त असा हा लाडू आहे तो एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारा खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. आता हा जो पाक आहे तो कसा बनवायचा किंवा मग यासाठी किती प्रमाणामध्ये कोणतं साहित्य घ्यायचं, एकदम खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी काय वापरायचं आणि ही कोणत्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तुम्ही बघितलेलंच असाल किती मस्त असे हे जिभेवर ठेवताच विरघळणारे खुसखुशीत पाकातले तिळगुळ तयार झालेले आहेत. चला आता तिळगुळासाठी लागणारं साहित्य अगोदर पाहून घेऊया. तर इथे लागणार आहे आपल्याला 2 वाटी एवढे तीळ. कोणती तरी घरातील 1 वाटी सेट करायची आहे आपल्याला, म्हणजे त्याप्रमाणे सर्व साहित्य आपल्याला योग्य प्रमाणामध्ये घेता येतील. तर मग बघू शकता इथे मी जे तीळ घेतलेले आहे ते गावरान आहेत. जर तुम्ही गावरान तीळ घेतलेत तर व्यवस्थित अशी टेस्ट लागते आणि चविष्टसुद्धा असतात. आणि त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पॉलिशवाले जे तीळ असतात ते घेतलं तर गावरान तिळापेक्षा त्याला एवढी काही चव नसते. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला गूळ आहे तो सुद्धा 2 वाटी घ्यायचा आहे. म्हणजेच गूळ आणि जे तिळाचं प्रमाण आहे ते आपल्याला समप्रमाण ठेवायचं आहे. इथे मी शेंगदाणे आहे ते पाऊण वाटी घेतलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 1 वाटी घेतले शेंगदाणे तरीसुद्धा जमू शकतात, एवढा काही फरक पडत नाही शेंगदाणे जर कमी जास्त झाले तरीसुद्धा. आता जे शेंगदाणे आणि आपण जे तीळ घेतलेले आहेत ते आपल्याला खमंग असे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये शेंगदाणे टाकून मस्त खमंग तडतडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. भाजताना एक लक्षात ठेवायचं की आपली जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेम ठेवूनच हे सर्व साहित्य आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता त्याचप्रमाणे आपण इथे तीळसुद्धा भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे आणि आपल्याला तीळसुद्धा चांगले तडतडेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर मग बघू शकताय शेंगदाणे आणि तीळ आहे ते मस्त तडतडेपर्यंत मी खमंग भाजून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आहेत ते थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता शेंगदाणे भाजून झाले की त्याची टरफलं काढल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे एका साईडला करावे लागतात. तर एक एक न करता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने जर तुम्ही एखादी जाळी किंवा मग जो तळणीचा धारा असतो तो घेतला तर पटकन असे हे शेंगदाणे आहेत ते वेगळे करता येतात आणि वेळसुद्धा वाचला जातो. तर बघा इथे शेंगदाणे आहेत ती व्यवस्थितपणे मी टरफलं त्याचे काढून घेतलेले आहेत. आता ह्याला ना आपल्याला थोडंसं क्रश करायचं आहे, त्याचा तुकडा करायचा आहे.
तर तुकडा करण्यासाठी मी इथे ग्लास घेतलेला आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्यामध्ये चेचून घेतलेत, त्यांना शेंगदाण्यांना तुकडा करून घेतला तरीसुद्धा जमू शकते किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये प्लस मोडवरती फिरवून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता मला पर्सनली असा हा तुकडा आवडतो, त्याच कारणाने मी ते तुकडा केलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये पूड टाकायची असेल शेंगदाण्याची तरीसुद्धा तुम्ही पूड करूनसुद्धा टाकू शकताय. चला, तिलगुल बनवण्यासाठी तयारी तर झालेली आहे, आता आपण तिलगुल बनवूया. तर तिलगुल बनवण्यासाठी अगोदर आपल्याला पाक तयार करावा लागतो. त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं पाणी टाकायचं आहे. आता पाणी या कारणाने टाकायचं की तिलगुल आहे ते मस्त असे खुसखुशीत होतात, शेवटपर्यंत ते तसेच नरम राहतात आणि जो पाक आहे तो सुद्धा ओव्हरकुक होत नाही, त्यामध्ये या पाण्यामध्ये बॅलन्स होऊन जातो आणि व्यवस्थित मस्त खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. आता त्यामध्येच मी इथे 1-1.5 चमचा एवढं तूप टाकलेलं आहे आणि ते तुपाला त्या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं आहे आणि विरघळल्याच्या नंतर आपल्याला लगेच त्यामध्ये जो 2 वाटी गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आता गूळ घेताना आपल्याला नेहमी खिसून किंवा मग चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पटकन असा गूळ आहे तो वितळला जातो आणि पाकसुद्धा ओव्हरकुक होत नाही, व्यवस्थितपणे हा पाक तयार होतो. तर मग बघू शकता इथे गूळ आहे तो वितळलेला आहे, पण आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. तर पाक तयार करण्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरतीच याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय हे जो पाक आहे त्याला मस्त अशी उकळ आलेली आहे, बबल्स आलेले आहेत. असंच आपल्याला ह्याला कंटिन्यू ढवळत राहून आपल्याला ह्या पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आता इथे साधारण मला 4-5 मिनटं झालेली आहेत. लो फ्लेमवरतीच मी याला कंटिन्यू परतत होते. आता हा जो पाक आहे तो तयार झालेला आहे की नाही हे आपण चेक करूया. त्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये हा जो पाक आहे आपण बनवलेला तो टाकायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय ह्या पाकाची गोळी तयार होत नाहीये, चिकट झालेला आहे पाक, गोळा तयार होत नाहीये त्या पाकाचा आणि थोडासा रब्बरसारखा झालेला आहे, म्हणजे अजून हा पाक आहे तो तयार झालेला नाहीये. आपल्याला पाक असा तयार करायचा आहे की त्याची गोळी तयार झाली पाहिजे पण ती कडक नसली पाहिजे. अजून या पाकाला शिजवण्याची गरज आहे. पण हे जे मी तुम्हाला अगोदर पाक बनवून दाखवलेला आहे त्याचा रब्बरसारखा झालेला आहे, तसा पाक झाल्याच्या नंतर आपल्याला जास्त कुक करायचा नाहीये, फक्त 2 मिनिटांमध्येच हा पाक आहे तो तयार होत आहे. आणि तुम्ही बघू शकताय 2-2.5 मिनिटांनंतर आपण पुन्हा एकदा चेक करूया. आणि असंच मी लो फ्लेमवरती कंटिन्यू परतत होते आणि तुम्ही बघू शकता त्याच पाण्यामध्ये हा जो पाक होता तो मी टाकलेला आहे आणि याची गोळी तयार होत आहे. म्हणजे हा जो पाक आहे तो व्यवस्थितरित्या बनलेला आहे. अगोदरचा जो आपण पाक चेक केलेला तो तुम्ही बघू शकत होतात की असा थोडासा रब्बरसारखा होत होता, त्याचा गोळा तयार होत नव्हता. पण ह्या पाकाचा गोळा तयार होत आहे आणि हाताला अजिबातही चिटकत नाहीये. पण ही जी गोळी आहे ती कडक नाहीये, दाबली की व्यवस्थित ती दाबली जाते पण त्याचा गोळा तयार होते. आता अशा स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे पूर्णपणे आणि त्यामध्ये आपल्याला झटपट आता इथे तीळ आणि जे शेंगदाणे घेतलेले आहेत आपण भाजून ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे 1 चमचा एवढी वेलची पूड टाकायची आहे. आपण इथे गुळाचा पदार्थ करतोय तर मग थोडंसं त्यामध्ये जायफळ टाकायचं आहे. जायफळ टाकल्याने पदार्थ आहे तो एकदम मस्त टेस्टीसुद्धा लागतो, सुगंध देखील येतो आणि पचायला देखील हलका जातो. आता त्याचबरोबर हे जे साहित्य टाकलेलं आहे ते आपल्याला झटपट असं मिक्स करायचं आहे, अजिबात ही वेळ वाया न घालवता. ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला झटपटच करायची आहे. त्याच कारणाने आपल्याला अगोदर सर्व तयारी आहे म्हणजे वेलची पूड वगैरे सर्व साईडलाच घेऊन ठेवायचं आहे. झटपट ही प्रोसेस करून आपल्याला लाडू वळायला सुरुवात करायची आहे. लाडू वळताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यातील थोडंसं मिश्रण घेऊन लाडवांचं आपल्याला झटपट हे लाडू वळून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकता की ती मस्त असा हा झटपट लाडू वळला जातोय. आता हाताला जास्त चटके न बसण्यासाठी एका हाताने लाडू न वळता दोन्ही हाताने लाडू वळायचे, म्हणजे एका हाताला गरम लागत नाही. दोन्ही हाताने जर तुम्ही झटपट असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर लाडू वळले तर अजिबात दोन्ही सुद्धा हातांना चटके लागत नाही, पटकन असे हे लाडू सुद्धा वळले जातात. चला याच प्रकारे आपण बाकीचे जे लाडू आहेत ते सुद्धा वळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की ती भारी अशी इथे हे तिळगुळ तयार झालेले आहेत. आणि यामध्ये आपल्याला हाताला चटके न लागता किंवा मग झटपट असे लाडू कसे वळायचे ते सुद्धा सांगितलेले आहेत. आणि जो आम्ही हातामध्ये जो लाडू घेतलेला आहे त्याच आकारामध्ये इथे आपले 22 लाडू तयार झालेले आहेत. जवळपास हे अर्धा किलोच्या वरती लाडू तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की ते मस्त असा जिभेवर ठेवताच विरघळणारा खुसखुशीत लाडू तयार झालेला आहे. आता हा जो लाडू मी फोडून दाखवलेला आहे तो तुम्ही पुन्हा वळला तरीसुद्धा तो तसाच वळला जाईल, जसा गोल गरगरीत लाडू होता तसाच तो वळला सुद्धा जातोय. अंदाज लावू शकते की ते हे मिश्रण आहे ते मऊसूत झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थितरित्या हा पाक आहे तो तयार झालेला आहे. अजिबात सैल किंवा मग हा जो पाक आहे तो कडक झालेला नाही, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हे जे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ह्या संक्रांतीला अशा पद्धतीने हे लाडू नक्की बनवून बघा. हाताला चटके न लागता झटपट असे हे लाडू वळून तयार होतात आणि एकदम शेवटपर्यंत मस्त खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे लाडू तसेच्या तसे राहतात.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.